तुम्ही भाजप सोबत आला आणि जयकुमार मी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदर पासून पण जयाबाई वातावरण चांगलंच होत आणि आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी, मी, मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा साहेब सांगितलं आठ ते दहा किती वाढले शब्द भाऊ निश्चर सगळेच महायुतीचे महाविकास आघाडीची उलटी घेऊन ते पलट्याच्या जागेवर रामबाऊ झाले जास्त काय झालं माहिती आहे का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला लागले कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवतो आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं की एकदा कॅन्सर घालवायचं होतं मताच्या रूपाने तो घालवलं मिरवणुकीच्या निमित्तानं तुम्ही दोघं काय बारा वर्षानंतर मी एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकमेकाला भेटतात त्याच्या भाऊ न सांगण्यासारखे असत राष्ट्रवादीचा बाले किल्ला पुढे दिसल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची एक हिसा वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्याची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायच्यात तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते त्यांच्या आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार ज्यावेळेस इथं आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणजे साहेबांनी उडून द्या निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले <laughs> त्यांचं उलट असत पवार साहेबांचं हमेशा उलट असत पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली हा विजयचा बर का शेखर भाऊकोर यांचा हा विजयचा लेडचा विषय आहे सुरेंद्र कुतके पण म्हणाले पोराठवाडे <laughs> ते साडा होते ज्ञान गेलेलं आहे त्याला बेरज धरू नका त्याच्या मायनीत कार्यक्रम त्याचा करेक्ट केला आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड मध्ये जोक नाही हो थी। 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 हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होते एक होते तर मग आता आत लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर राहिली का तुमची <laughs> <laughs> आठ हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीच चिन्ह परमनंट द्या <laughs> <laughs> जसं जयबाला परमनंट आमदार केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका Take है hook.